नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया मंजिरी दोघी आता भजनात दंग झालेले असतात. सर्वजण आता माऊली माऊली असा जयघोष करत असतात. त्याच वेळेस राया मंजिरीने आपले डोळे बंद केलेले असतात. सगळीकडे असा ताळ मृदुंगाचा आवाज झालेला असतो. सगळं असं पंढरपूर गजाजून गेलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच पाठीमागनं रायाची आई दबक्या पावलांनी आलेली असते. आता रायाची आई सरळ रायाकडे निघालेली असते. त्याच वेळेस आता निक्कीचं लक्ष लगेच रायाच्या आईकडे जातं. तेव्हा निक्की म्हणू लागते, नाही नाही नाही, असं जर झालं ना तर खूप अवघड होईल. या रायाला जर त्याची आई भेटली तर सगळं काही अवघड होऊन जाईल, म्हणजे ते मुसळ केळातून बाहेर काढल्यासारखं होईल. नाही नाही नाही, मला काही करून या बाईला थांबवावं लागेल. आता मात्र लगेच शशिकलाचंही लक्ष रायाच्या आईकडे जातं. रायाची आई पाठीमागनं रायाकडे निघालेली असते. त्याच वेळेस शशिकला डोक्याला हात लावते. तेवढ्यात लगेच निक्की येऊ लागते, नाही नाही नाही, मला असं शांत बसून चालणार नाही, मला काही करून या बाईला इथनं गायब करावंच लागेल. असे म्हणून आता निक्की लगेच रायाच्या आईकडे निघालेली असते. त्याच वेळेस आता रायाची आई रायाजवळ येते आणि पटकन रायाच्या खांद्यावरती हात ठेवते. आता आपल्या आईच्या हाताचा स्पर्श होताच लगेच रायाच्या तोंडातून आई असा मोठा आवाज होतो. त्याच वेळेस राया बंद डोळे करतो आणि लगेच आपल्या विठुरायाचं नामस्मरण घेतो. तेवढ्यात लगेच आता पाठीमागनं निक्की येते आणि रायाच्या आईच्या तोंडावरती हात ठेवत तिचं तोंड दाबून तिला तिकडनं ओढतच घेऊन जाते. आता मात्र राया लगेच पाठीमागे वळून बघतो तर कोणीच नसतं. रायाला मात्र खूपच राग येतो. तो रागाने विठुरायाकडे बघू लागतो आणि आता पुन्हा जोरजोरात उड्या मारू लागतो, नाचू लागतो, गाऊ लागतो. आता मंजिरीला काय करावं काही सुचत नाही. मंजिरी रडतच रायाकडे बघत असते. नाना जीजी सगळेजण रायाला थांब थांब असे म्हणत असतात, पण राया बेधुंदपणे आता पुन्हा तांडव करू लागतो. आता मात्र राया खूप थकलेला असतो, घामाघूम झालेला असतो, त्याच्या पायातनंही रक्त निघत असतं, पण तो बेधुंदपणे आता उड्या मारत असतानाच आता त्याला चक्कर आल्यासारखं होतं आणि तो धपकन खाली पडतो. सर्वजण आता धावत येतात, डिफिकल्ट डंकी, मंजिरी, नाना जीजी. त्याच वेळेस आता इकडे निक्कीने ओढतच रायाच्या आईला इकडे बाजूला आणलेलं असतं. आता हे सगळं शशिकलाने बघितलेलं असतं. शशिकलाही आता पटकन त्या गर्दीतनं बाजूला जाते. आता रायाला काय झालं म्हणून सगळेजण आता रायाजवळ येतात. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, राया अरे का स्वतःला त्रास करून घेतोय, नको ना असं करू राया, चल घरी जाऊया आपण. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी, या विठुरायाने आज मला हरवलंय, त्यामुळे त्याला जाब विचारल्याशिवाय हा राया कुठे बी जाणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे किती त्रास होतोय तुला, का असं वागतोय राया, हे बघ असं नको करू, चल घरी. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही आज मेलो तरी चालेल, पण या विठुरायाला हा राया जाब विचारणारच. तेव्हा जीजी म्हणू लागते, कसा विचारशील राया जाब, अरे ताकद आहे का तुझ्या अंगात बघ ना, अरे कसा झालायस तू, किती त्रास होतोय तुला, हे बघ तू तुझ्या जीजीचं ऐकणार आहेस की नाही, चल बरं घरी. नाना जीजी सर्वजण रायाला समजावत असतात, पण राया म्हणू लागतो, नाही जीजी, आज या रायाचा जीव गेला तरी चालेल, पण या पांडुरंगाशी हा राया लढणार आणि त्याला जाब विचारणार. असे म्हणून आता लंगडतच गुडघ्यावरती टेकतच आता राया पायऱ्या चढून इकडे विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो.
त्याच्या पाठोपाठ सर्वजण धावत मंदिरात येतात. त्याच वेळेस आता निक्की रायाच्या आईला घेऊन एका ॲम्ब्युलन्सजवळ येते आणि पटकन त्या ॲम्ब्युलन्समध्ये रायाच्या आईला बसवते. तेव्हा लगेच तो माणूस दरवाजा बंद करतो. त्यावर निक्की म्हणू लागते, ए इकडे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, लवकरात लवकर हिला घेऊन आपल्या गोडाऊनवरती पोचायचा. त्या जयच्या आणि रायाच्या नजरेस ही म्हातारी पडली नाही पाहिजे. त्या दोघांनी जर या म्हातारीला पाहिलं ना तर अवघड होईल आपलं काम. ए बघ, काम चोखपणे पार पडलं पाहिजे, कुणाच्याही नजरेस न पडता या म्हातारीला गोडाऊनपर्यंत घेऊन जायचं. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे मॅडम, तुम्ही म्हणाल तसं काम होऊन जाईल. तेव्हा निक्की म्हणू लागते, मग चल लगेचच्या लगेच निघ. आता ती ॲम्ब्युलन्स रायाच्या आईला घेऊन निघालेली असते. त्याच वेळेस आता इकडे विठुरायाच्या मंदिरात कसा बसा लंगडत धडपडत राया येतो. आता राया खाली पडणार तेच तो घंटेला पकडतो. आता घंटेला एका हाताने पकडूनच राया आता विठुरायासमोर उभी असतो. रागानेच बघणारा विठुराया विठुराया असे ओरडतच राया म्हणू लागते, अरे हा राया धडपडतोय, हारलेला बघून तुला आनंद होत असेल ना? पण एक गोष्ट विसरू नको देवा, आज या रायाबरोबर तूही हारलाय, तुझं देव पण हारलंय. एक गोष्ट लक्षात ठेव, आज तू जे काही वागलाय ना ते चुकीचं वागलाय, तू तुझ्या भक्ताबरोबर हारलाय, परीक्षेत नापास झालाय. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे काय बोलतोय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी, मी जे काय बोलतोय ना ते अगदी बरोबर बोलतोय. कारण तो घोरपडे मला जीव तोडू तोडू सांगत होता ती ॲक्सिडेंट झालेली बाई आपलीच आहे, पण नाही, मी या विठुरायावरती विश्वास ठेवला आणि त्याला ठणकावून सांगितलं, माझा विठुराय माझ्याशी असं कधीच वागू शकत नाही. पण आज त्या घोरपडेचं बोलणं खरं झालंय, मी हारलोय जीजी आणि माझ्याबरोबर हा देव पण हारलाय. याचा अर्थ म्हणजे ती बाई घोरपडे म्हणतो तशी आमची आईच होती, म्हणजे माझी आई माझ्यापासनं याने हिरावून घेतली. नाही नाही नाही, असं नाही होऊ शकत, असं कसं होऊ शकतं? आज माझी आई मला भेटणार होती. आणि जीजी तुम्हाला माहिती, मगाशी जेव्हा मी विठुरायाचा जयघोष करत होतो तेव्हा एक बाई आली, कोणीतरी आलं आणि तिने माझ्या खांद्यावरती हात ठेवला. मला वाटलं ती माझी आईच आहे, मला तसा स्पर्श झाला आणि ऐन वेळेस मी पाठीमागे वळून बघितलं तर कोणीच नव्हतं. म्हणजे या विठुरायाने माझा खेळ चालवला आहे. नाही नाही नाही, आज आता मला याला जाब विचारायचा आहेच. याने मला माझ्या आईची भेट घडवून दिली नाही ना? काय मागितलं रे मी तुझ्याकडे, काय मागितलं आजपर्यंत सांग ना. पण आज तुम्हाला या परीक्षेत नापास केलं आहे. अरे किती परीक्षा दिली असतील रे मी लहानपणापासून, सांग ना किती परीक्षेत पास झालो मी? अरे लहानपणीच माझ्यापासनं माझी आई हिरावून घेतली, त्या परीक्षेतही नापास केलं. माझ्यापासनं माझा बाप हिरावून घेतला, तेव्हाही मला परीक्षेत नापास केलं. आणि नंतर, अरे नंतर मला त्या अण्णाच्या हाती सोपवलं. त्या अण्णाच्या हाती सोपवायची काय गरज होती? तेव्हा तू काय करत होता बोल ना विठुरा, झोपला होता का? अरे तेव्हाही तू माझ्यावर अन्याय केला. अरे मला त्या अण्णाकडे सोपवलं आणि गुंड बनवलं, गुंड.
पण तरीही मी काय बोललो नाही, तरीही तुझी शेवटपर्यंत सेवा करत राहिलो. माझा पहिला श्वास म्हणजे विठुराया आणि शेवटचा श्वास म्हणजे विठुराया होता. पण नाही, आज तू या रायाला हरवलंय, आता बास. आता हा राया इथून पुढे परीक्षा देणार नाही, कारण आता परीक्षा देणं बास, कारण तू या रायाला आज हरवलंय आणि रायाबरोबर तूही हरलाय, तुझं देव पण हरलंय, लक्षात ठेव. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, राया अरे शांत हो, हे बघ स्वतःला त्रास करून घेऊ नको, चल बरं आपण घरी जाऊया. तेव्हा राया लागतो, नाही नाही, आज हा राया कुठेच जाणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव विठुराया, तू जरी आज मला या परीक्षेत हरवलं असलं ना तरी आजपासून हा राया तुझं तोंडही बघणार नाही. नाही आहे या रायाला तुझी गरज. आजपासून हा राया तुझ्या मंदिराची पायरीसुद्धा चढणार नाही. आजपासून तुझं भक्तीस करणं बंद, सगळं बंद. आजपासून हा राया तुझ्याकडे डोळे वर करून बघणारसुद्धा नाही. आता मात्र सगळेजण रायाकडे बघत असतात. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया अरे नको रे बोलू, असं नको बोलू. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी, आजपर्यंत या विठुरायाने फक्त माझ्यावरती अन्याय केला आहे, फक्त अन्याय. आणि आता बास, आता ह्या परीक्षा देणं बंद. आजपासून राया देव मानणं बंद करणार, कारण याने माझ्यापासनं माझ्या आयुष्यातलं सगळं काही हिरावून घेतलं, सगळं हिरावून घेतलं. अरे कोण आहे आता माझ्या पाठीशी? अरे एकटं पाडलंय, पोरकं केलंय, आज तुम्हाला अनाथ केलंय. अरे कोण राहिलं या रायाला सांग ना. एक भाऊ होता, तोही शत्रू झाला, इकडून तिकडून तो भेटला, तो शत्रू निघाला, तोही कधी माझा होऊ शकला नाही. त्यामुळे या रायाला तू पोरकं केलंय, त्यामुळे आजपासून हा राया वेगळ्या मार्गाला आणि तू वेगळ्या मार्गाला. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, राया असं नको ना रे बोलू. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, आज बोलू दे मला, आज याच्याशी मला बोलायचं आहे आणि याला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागणार, काही करून याला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागणार. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, राया अरे कुणाचं भांडण नसतं रे त्याच्याशी, अरे मीही त्याच्याशी एकेकाळी भांडले होते, पण हे बघ ज्याचं त्याचं नशीब असतं रे, नक्की या पाठीमागे काहीतरी कारण असेल. तेव्हा मंजिरी लागते, हो राया, अरे आपला विठुराया जगाचा पोशिंदा आहे, तो सगळ्यांशी काळजी घेतो, सगळ्यांशी चांगलंच वागतो, पण कदाचित तुझ्या आईच्या बाबतीतही काहीतरी कारण असेल म्हणून त्याची आणि तुझी भेट होऊ द्यायची नसेल ना, असं काहीतरी असेल ना राया. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, हा जाणून बुजून माझ्याशी असा वागतोय, मी याच्यावरती एवढा विश्वास ठेवला, त्या घोरपडेला ठणकावून सांगितलं, पण नाही, हा आज परीक्षेत नापास झालाय. त्यामुळे विठुराया तू एक काम कर, तू मला आयुष्यातनंच फेल करून टाक, तू मला आज वरती बोलव, मला जगायचंच नाही आहे. आता मात्र लगेच मंजिरी नानाजीजी रायाकडे बघू लागतात. तेव्हा राया लागतो, हो आयुष्यातनं फेल कर मला, कारण या रायाला आता जगायचं नाही आहे, जगायची इच्छाच राहिली नाही, का जगू मी, कुणासाठी जगू? त्यामुळे आज तुझा एक भक्त मेला म्हणून समज आणि मला वरती बोलावून घे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया असं काय बोलतोय? तेव्हा राया म्हणू लागतो, बोल ना, अरे कोण आहे माझं आता? अरे मी मेल्यानंतर कोणी रडायला सुद्धा नाही आहे माझ्या मागे, उलट लोक म्हणतील बरं झालं एक गुंड मेला, तेव्हा लगेच मंजिरीला मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी लागते, राया शांत हो, हे बघ. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही नाही, आता बास, तुझी भक्ती करणं बंद, तुझा एक भक्त मेला म्हणून समज आणि इथून पुढे हा राया तुझ्या पायाशी कधीच येणार नाही, कधीच तुझ्यासमोर माझं गाराणं मांडणार नाही. आजपासून तू वेगळ्या मार्गाला आणि हा राया वेगळ्या मार्गाला. आता बास, परीक्षा देणं पुरे झालं. अरे मला वाटलं होतं तुला मन असेल, पण नाही, तू तर कोडगा आहे, कोडगा, कोडग्या मनाचा आहे तू. तू इतरांसाठी काही करू शकत नाही, फक्त बघत बसतो तू. तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी रायाला थांबव, तो आता तोंडाला येईल ते बोलू लागतोय, विठू रायाबद्दल बोलतोय एवढं लक्षात ठेव त्याला म्हणावं. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय बोलतोय? अरे विठुराया जगाचा पोशिंदा आहे, मी तुला सांगितलं ना, नक्कीच या पाठीमागे काहीतरी कारण असेल, नाहीतर तो तुझ्या आईची आणि भेट नक्की घडवली असती रे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, याने जाणून बुजून माझ्याशी असं वागणं ठरवलंय, त्यामुळे आजपासून हा राया देवपण बंद करणार, या देवळात येणं बंद करणार, इथून पुढे या देवळाची पायरीसुद्धा हा राया कधी चढणार नाही. आज यांनी माझी आणि माझ्या आईची भेट घडू दिली नाही ना, त्यामुळे इथून पुढे आजपासून याची आणि माझी ही शेवटची भेट. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया हे बघ, तू असं बोलू नको बरं, हे बघ चल आपण घरी जाऊया, तू राग शांत ठेव बरं, रागाच्या भरात बोलतोय राया तू, मला माहिती आहे तुझ्या मनात असं काही नाही आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया जीजी अगदी बरोबर बोलते, हे बघ तू रागाच्या भरात उगाच तोंडातनं काहीतरी बोलून बसशील आणि नंतर तुलाच त्याचा पश्चाताप होईल, त्यामुळे राया प्लीज असं काही बोलू नको, राग शांत कर. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस बाहेर, आज मी जे काय बोलतोय ते अगदी बरोबर बोलतोय, हा विठुराया माझ्या मदतीला कधीच धावून येऊ शकत नाही, आज याने मला अनाथ केलंय, अनाथ पोरकं केलंय, त्यामुळे या विठुरायाला माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं रायाला थांबव ना, अगं खूप रागाच्या भरात काय काय बोलतोय तो. तेव्हा मंजिरी लागते, नाही जीजी, अगं हा राग नाही आहे, अगं त्याच्या मनातली भडास आहे, विठुरायाशी भांडतोय तो, त्याच्या मनात जे काही साचलंय ना ते सगळं बाहेर काढतोय. आणि जीजी भरलेलं ताट कधीतरी मोकळं करावंच लागतं ना, तरच ते पुन्हा भरेल ना, करू दे त्याला, त्याचा राग बाहेर काढू दे, भांडू दे विठुरायाशी, विचारू दे जाब. तेव्हा राया म्हणू लागतो, विठुराया अरे मला वाटलं होतं माझी आई आली, पण जेव्हा पाठीमागे वळून बघितलं तेव्हा तू माझ्या नशिबाचा खेळ लावला हे समजलं, त्यामुळे आता बास, आता पुरे झालं, इथून पुढे राया तुझ्या मार्गाला कधीच येणार नाही, तुझा एक भक्त मेला म्हणून समज आणि या रायाला विसर. तेव्हा लगेच आता राया उठून उभी राहतो. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, राया तू स्वतःला त्रास करून घेऊ नको बरं, चल बरं आपण घरी जाऊया, शांतपणे बसूया, बोलूया, नंतर तू विचार कर. तेव्हा रायाला लगेच आता नाना म्हणू लागतात, अगदी बरोबर राया तू घरी चल. मंजिरी म्हणू लागते, राया हो चल घरी. तेव्हा लगेच राया आता सगळ्यांच्या हात झटकवतो आणि म्हणू लागतो, नाही अजिबात हा राया कुठेही येणार नाही, आजपासून या देवाने रायाला हरवलंय ना, पण हा देव पण हरला हे लक्षात ठेव विठुराया, आता मात्र त्या क्षणी आता मंदिरासमोर एक नंदी आलेला असतो. म्हणजे चक्क विठुरायानेच आता नंदीचा अवतार घेऊन रायाच्या मदतीला यायचं ठरवलेलं असतं. तेव्हा लगेच आता तो नंदी मंदिरासमोर येऊन आता जोरजोरात आपली मान डुलवत असतो. पण रायाचं मात्र लक्ष नसतं. तो विठुरायाला जाब विचारत असतो ना, सगळेजण रायाला समजावत असतात. त्याच वेळेस आता इकडे निक्कीचा माणूस आता मंजिरी रायापासून लपून आता रायाच्या आईला घेऊन गोडाऊनवरती निघालेला असतो. आता ॲम्ब्युलन्सची गाडी चाललेली असते, पण मात्र त्या क्षणी आता नंदी महाराजा मान डुलवतच आता ॲम्ब्युलन्सच्या पाठीमागे निघालेले असतात. त्याच वेळेस इथे राया लागतो, विठुराया बोल ना, अरे उत्तर दे ना तू, अरे का माझ्याशी असं वागला, अरे मी काय बिघडवलं होतं तुझं, सांग ना. आजपर्यंत मी तुझी भक्ती केली. हा रायाचा पहिला श्वास म्हणजे विठुराया होता आणि शेवटचा श्वास म्हणजे विठुराया होता. पण नाही, तू काय दिलं तुझ्या या भक्ताला, सांग ना, बोल ना विठुराया, आज तुला या रायाच्या प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागेल, सांग लवकर. जर तू तसं नाही केलं ना तर तो घोरपडे म्हणतो तसं हा राया देवपण विसरून जाईल. इथून पुढे हा राया कधीही तुझ्या दाराशी येणार नाही, तुझी पायरी चढणार नाही, असे म्हणून आता रायाने मात्र विठुरायाशी जाब विचारलेला असतो. आता मात्र सगळेजण रायाकडे बघत असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता राया मात्र रागाच्या भरातच मंदिरातनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता इकडे जी ॲम्ब्युलन्स रायाच्या आईला घेऊन निघालेली असते त्या ॲम्ब्युलन्ससमोरच आता नंदी महाराजा ठामपणे उभे असतात. ॲम्ब्युलन्सला जायला जागा नसते. नंदी महाराजा काही रस्त्यातनं बाजूला व्हायला तयार नसतात. तेवढ्यात लगेच राया येतो. राया हात जोडत नंदी महाराजांना म्हणू लागतो, नंदी महाराजा हे बघा असं नका करू, कुणाचा तरी जीव वाचवायचा आहे हो, ॲम्ब्युलन्सला जाऊ द्या, बाजूला व्हा. पण नंदी महाराजा मात्र काही जागेवरनं हलायला तयार नसतात. तेव्हा राया लगेच त्यांना ढकलू लागतो. त्याच वेळेस नंदी महाराजा रायाला ढकलून बाजूला लोटतात. तेव्हा रायाला मात्र खूप राग येतो. राया लगेच आपला अंगातला शर्ट फाडून टाकतो आणि लागतो, नंदी महाराजा आज काही करून तुम्हाला रस्त्यातनं बाजूला व्हावंच लागेल, असे म्हणून राया आता नंदी महाराजांना जोरजोरात ताकद लावून लोटू लागतो. त्याच वेळेस नंदी महाराज रायाला डोक्यावरती उचलतात आणि जे लांब फेकतात. त्याच वेळेस राया लगेच आता ॲम्ब्युलन्सच्या गाडीवरती जाऊन पडतो. आता राया जोरदार दिशी ओरडतो, आई. त्याच वेळेस आता विठुरायाने मात्र चमत्कार दाखवलेला असतो. रायाला मात्र ॲम्ब्युलन्समध्ये बसलेली आपली आई दिसते. तेव्हा लगेच राया लागतो, आई. तेव्हा लगेच आता राया मात्र विठुरायाकडे म्हणजेच नंदी महाराजांकडे बघतच म्हणू लागतो, म्हणजे नंदी महाराजा आज तुम्ही माझ्या मदतीला धावून आलात, माझ्यासाठी एवढं समज केलं. तेव्हा लगेच आता राया व त्याच्या आईची भेट कशी होणार आणि हे सगळं कोणी केलं हे रायाला कसं समजणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.